जय हिंद मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या या S P S info YouTube चॅनलवर. मित्रांनो, चला आपण आपल्या आजच्या या चालू घडामोडीच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला आजचा पहिला प्रश्न आहे, गगनयान मिशनसाठी महिला रोबोटचे नाव काय आहे? तर याचे उत्तर आहे व्योम मित्र. त्याच्यानंतरचा आपला दुसरा प्रश्न आहे, प्रवाशांचा अनुभव वाढवण्यासाठी अभिनंदन प्रकल्प कोणी सुरू केला? तर या प्रश्नाचे उत्तर आहे एअर इंडिया. त्याच्यानंतरचा आपला तिसरा प्रश्न आहे, कोणत्या योजनेला ई गव्हर्नन्स दोन हजार तेवीससाठी राष्ट्रीय पुरस्कार मिळाला? तर या प्रश्नाचे उत्तर आहे स्वामित्व योजना, चोवीस एप्रिल दोन हजार वीस आणि ही योजना लॉन्च केली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. त्याच्यानंतरचा आपला चौथा प्रश्न आहे, कोणत्या राज्याचे जय जय महाराष्ट्र माझा हे राज्यगीत आहे? तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीतच असेल की जय जय महाराष्ट्र माझा हे महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत आहे. त्याच्यानंतरचा आपला पाचवा प्रश्न, वरुणा दोन हजार तेवीस हा सराव भारत आणि कोणत्या देशामध्ये आयोजित आहे? तर याचे उत्तर आहे वरुणा दोन हजार तेवीस हा सराव भारत आणि फ्रान्समध्ये आयोजित आहे. त्याच्यानंतरचा आपला सहावा प्रश्न, मित्रांनो सहाव्या प्रश्नाला तुम्ही स्टार मार्क करून घ्या. सहावा प्रश्न आहे, दोन हजार तेवीस हे वर्ष जगभरात कशाचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून पाळले आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे बाजरी वर्ष. त्याच्यानंतरचा आपला सातवा प्रश्न आहे, भारत आपला पहिला वेस्ट टू हायड्रोजन प्रकल्प कोणत्या राज्यात उभारणार आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पुणे आणि महाराष्ट्र. त्याच्यानंतरचा आपला आठवा प्रश्न आहे, पंतप्रधान मोदींनी रिकामी जागा यासाठी पी एम विश्वकर्मा विश्वकर्मा योजना सुरू केली आहे.
तर मित्रांनो, याचे उत्तर आहे पंतप्रधान मोदींनी कारागीर यांसाठी पी एम विश्वकर्मा योजना सुरू केली आहे. त्याच्यानंतरचा आपला नववा प्रश्न, निलगिरी तहर हा प्रकल्प कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे तामिळनाडू. त्याच्यानंतर आपला दहावा प्रश्न, भारतातील पहिल्या सौर रूफ सायकलिंग ट्रॅकचे उद्घाटन कोणत्या शहरात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे हैदराबाद. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आपले आपण रोज आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ टाक टाकत आहे, तर तुम्हाला व्हिडिओ कसे वाटत आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक देत चला. त्याच्यानंतरचा आपला अकरावा प्रश्न आहे, वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मध्य प्रदेश. त्याच्यानंतरचा आपला बारावा प्रश्न, जागतिक कौशल्य शिखर परिषदेची चौदावी आवृत्ती कोणत्या शहरात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे नवी दिल्ली. ह्याच्यानंतर आपला तेरावा प्रश्न, कोणते शहर भारतातील पहिले वेटलँड सिटी बनणार आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे उदयपूर. त्याच्यानंतरचा आपला चौदावा प्रश्न, हमून चक्रीवादळ कोणत्या देशाने दिलेले नाव आहे? तर हमून चक्रीवादळ हे इराण देशाने दिलेले नाव आहे. तर आपला आजचा शेवटचा प्रश्न म्हणजेच पंधरावा प्रश्न, साहित्यात दोन हजार तेवीसचा नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला? तर या प्रश्नाचे उत्तर आहे जॉन फॉसे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.